जनतेचा आवाज Marathi news twenty four.
Ajitdada Pawar गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे यांचा गणेश मंडळे व कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी, यांच्याकडून गणेशाकडे नागरिकांच्या सुखसमृद्धीची मागणी. महादेवदादा दबडे यांनी गणेशोत्सवामध्ये मिरज शहरासह ग्रामीण भागात गणेशोत्सव मंडळांना भेटी दिल्या. यावेळी महादेवदादा दबडे यांच्या उपस्थितीत गणरायाची आरती करण्यात आली. महादेवदादा दबडे यांनी यावेळी गणेशोत्सव मंडळाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संवाद साधला. शहर व ग्रामीण भागातील मंडळाच्या सदस्यांकडून त्यांच्या समस्या, अडीअडचणी जाणून घेतल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट नेहमीच जनसेवेत सक्रिय आहे. नागरिकांना कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील तर पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संपर्क साधावा. नागरिकांच्या सोयी सुविधांसाठी पक्षाकडून निश्चितच प्रयत्न केले जातील, असे मंडळाच्या कार्यकर्त्यांना त्यांनी आश्वासित केलं. यावेळी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.